नरखेड तालुक्यातून ग्रामपंचायत खेडी खऱ्यात मधून धक्कादायक बातमी. खोट्या माहितीच्या आधारे ग्रामपंचायत सदस्यांनी घेतला घरकुलचा लाभ, दुसऱ्याच्या जागेवर केले बांधकाम, चौकशीत झाले उघड.
घरकुलचे लाभ रवींद्र ईश्वर लोखंडे असे लाभार्थ्याचे नाव आहे. तो खेडी खऱ्यात येथील रहिवासी असून लाभार्थी यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे. दिशाभूल करून घरकुलचा लाभ घेतल्याची घटना नरखेड तालुक्यातील खेडी खऱ्यात ग्रामपंचायतमध्ये घडली असल्याने ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर आला आहे. या प्रकरणात रमेश हैबत लोखंडे यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यामुळे सचिव व ग्रामपंचायत पदाधिकारी यांचे धाबे दणाणले आहे. बघूया ग्रामपंचायत सचिवाची प्रतिक्रिया.
रमेश हैबतराव लोखंडे यांनी जो तक्रार आहे तो पंचायत समितीला एक कॉपी दिली होती, एक कॉपी ग्रामपंचायतला. त्या अनुषंगाने दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीसला त्या अनुषंगाने आम्ही मोका चौकशी ठेवलेली आहे आणि मोका चौकशीमध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन मोक्यावर जाऊन जागेचे शहानिशा करून आम्ही सध्या ग्रामपंचायतमध्ये जागेबाबत शहानिशा करून ग्रामपंचायत मोका चौकशी झाली आहे. आणि जे तक्रार अर्जामध्ये रमेश हैबतराव लोखंडे यांचे जे म्हणणं होतं की ईश्वर लोखंडे यांनी कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारे त्यांच्याकडे जागा नाही आणि घरकुल कसं दिलं, तर त्यांच्याकडे रवींद्र ईश्वर लोखंडे यांच्या नावाचं आपल्याकडे ग्रामपंचायत रेकॉर्डवर जो ग्रामपंचायत असेसमेंट कॉपी आहे नमुना आठ या ठिकाणी नमूद आहे घर क्रमांक एकशे एकोणतीस आणि यांच्या नावानं सध्या जागा नमूद आहे सहाशे पन्नास चौरस फुटामध्ये यांच्याकडे जागा नमूद आहे. हे ग्रामपंचायत खेडीकराचं नमुना आठचं रजिस्टर आहे. याच्या आधारावरच पंचायत समितीने त्यांच्यासोबत पंचायत समितीने करारनामा करून त्यांना घरकुल रमा या सूचनेनंतर मंजूर केलेला आहे.